नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्यांना घरी बसून क्लास करायचा आहे ब्लाऊजचा, आणि मुलं असल्यामुळे आपल्याला बाहेर जाऊन कुठं क्लास पण करता येत नाही. तर मी आता ऑनलाईन क्लास चालू करणार आहे आणि फ्रीमध्ये, म्हणजे यूट्यूब चॅनलवर. तर मी आजपर्यंत डिझाईन वगैरे कधी कधी टाकायचे, पण मी बऱ्याच चॅनलवर व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊज क्लास करायचा असतो, पण काही कारणामुळे बाहेर जाता येत नाही आणि प्रॉपर व्हिडिओ चॅनलवर नसल्यामुळे प्रॉपर शिकता पण येत नाही. तर मी आजपासून क्लास चालू करत आहे ऑनलाईन यूट्यूबवर. तर ज्यांना ज्यांना क्लास करायचा आहे किंवा ज्यांना ब्लाऊज शिकायचे आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पहा. जर त्याच्यात काही तुम्हाला कमी वाटली किंवा व्हिडिओ आवडला तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला मग आपण पहिल्या दिवशीचा क्लास चालू करूया. तर आज आपल्याला पहिल्या दिवशी क्लाससाठी लागणारे साहित्य काय काय आहेत, तर आपल्याला त्या साहित्यांची माहिती घ्यायची आहे. तर चला मग आपण माहिती घेऊया. तर हे पहा, हा टेप आहे. जसं की ब्लाऊज आलं की त्याच्यात मेजरमेंट येतच आणि मेजरमेंटसाठी म्हणजे मापं घेण्यासाठी आपल्याला टेप लागतोच. टेप हा पहिलं साहित्य आहे जे आपल्याला लागणार आहे. तर हा टेप आहे. तर टेप आपल्याला मापं आपण उद्याच्या क्लासमध्ये पाहूया टेपावरची मापे कशी समजून घ्यायची. तर कारण का वेळ कमी आहे आपल्याला, खूप मोठा व्हिडिओ करून पण जमणार नाही आहे, छोटासा व्हिडिओ करायचा आहे. त्याच्यामुळे आज आपण क्लासमध्ये काय काय लागणार आहे ते साहित्य पाहून घेऊया. तर हा आहे टेप, मेजर टेप. ही आहे पिन, ही पिन आहे. तर आपल्याला ही पिन जेव्हा आपण अस्तरचं ब्लाऊज शिवतो किंवा अस्तरचं ब्लाऊज कडक असेल तर नाही लागत, पण ज्यावेळेस आपण क्लास स्टार्टिंग करतो तर क्लास स्टार्ट केला असेल, जर नवीन शिकत असलो आपण तर सगळ्याला पिनीची गरज पडते. तर तुम्ही आपल्या मॅचिंग सेंटर म्हणजे जिथून आपण साडी, ब्लाऊज पीस वगैरे कटलरीचं सामान घेतो आपल्याला तिथं हा पिन मिळून जाईल. ब्लाऊजसाठी आपण टाचणी किंवा पिन म्हणू शकतो. तर ही एक पिन आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे जेव्हा आपण क्लास स्टार्टिंग करतो, जेव्हा आपण फर्स्ट वेळेस ब्लाऊज शिवतो अस्तरचं, त्यावेळेस ही पिन खूप महत्त्वाची आहे. तर चला मग ही एक आपण आणखीन एक हे आहे स्केल म्हणजे पट्टी आहे. तर आपल्याला ही पट्टीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. जेव्हा आपण पहिल्या वेळेस मेजरमेंट घेतो ब्लाऊजवर किंवा पेपरवर त्यावेळेस आपल्याला ही पट्टी खूप महत्त्वाची असते आणि पट्टीने आपल्याला खूप लवकर आणि व्यवस्थित माप टाकता येतं.
तर ही पट्टी एक आपल्याला लागणार आहे स्टार्टिंगला क्लास चालू करण्यासाठी. तर हे आहे आपलं टच बटन. तर टच बटनसुद्धा शोल्डरला आपल्याला लावायला लागतं. तर हे टच बटनसुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि प्रॉपर फिनिशिंगमध्ये जर पूर्ण ब्लाऊज शिवायचं म्हणलं तर टच बटनचा सुद्धा खूप छान उपयोग करता येतो आपल्याला. तर आणखीन हे पहा, बटन किंवा गुंडी, आपल्याला बटन किंवा गुंडीचं सुद्धा एक पॉकेट आणायचं आहे जेव्हा आपण क्लास स्टार्टिंग करतो. तर एक तर शक्यतो लागणारच आहे, मग आपली म्हणजे तुमची मर्जी तुम्हाला किती पॉकेट आणायचे आहेत तर. आणि हे आहे आपलं हुकाचं पॉकेट. हुक म्हणजे नॉर्मल प्रत्येक ब्लाऊजमध्ये हुक यूज केलं जातं, तर आपल्याला हुक पण लागणार आहे. आणि तर हे बघा, आपण बऱ्याच वेळेस काही मैत्रिणींना कळत नाही दोरा कसा यूज करायचा ती. आता मला माहीत नाही तुम्हाला कॅमेरेमध्ये दिसतंय की नाही ती, पण हा बघा दोरा म्हणजे 80 मीटरचा लिहिलेला असतं याच्यावर. तर हा दोरा ना साईडने असे छोटे छोटे धागे निघलेले असते, तर त्याच्यामुळे आपलं काय होतं, बऱ्याच वेळेस धागा तुटतो. बॉबिनमध्ये जर भरला आपण किंवा सुईमध्ये, तर साईडचे छोटे छोटे धागे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची गाठण तयार होते आणि गाठण तयार झाली की आपला धागा तुटतो. तर त्याच्यासाठी आपल्याला हे स्मूथ धागा यूज करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, आपल्याला असा स्मूथ धागा यूज करायचा आहे जो बारीक असतो. तर हे पहा धाग्याचा, आणि धागा जेव्हा आपण घेतो तर एक गुंडी धाग्याच घेतो. तर हे पहा, मी रिळीविषयी माहिती दिलेली आहे तुम्हाला. तर आता आपण हे पेपर कॅनव्हास आहे, म्हणजे आपण नॉर्मली पाहिलं तर गोल गळा सोडता कुठल्याच प्रत्येक ब्लाऊजला पेपर कॅनव्हास हा लागतोच. आणि पेपर कॅनव्हास म्हणजे चौकोनी गळा, पानगळा, मटका गळा, म्हणजे वेगवेगळ्या गळ्यांचा आकार व्यवस्थित येण्यासाठी पेपर कॅनव्हास यूज केला जातो. आणि पेपर कॅनव्हासमुळं म्हणजे एक ह्याच्यामधून एक वेगळा कॅनव्हास येतो, तो नाही आहे माझ्याकडे. म्हणजे बॉटमला, सलवार पॅन्टीच्या बॉटमला किंवा कुर्तीच्या कॉलरला, ब्लाऊजच्या कॉलरला आपण जो कडक कॅनव्हास यूज करतो तो कॅनव्हास वेगळा असतो. आणि हा कॅनव्हास आपण डेली यूज बॅकनेकसाठी यूज करू शकतो किंवा कॉलरसाठी. आणि मेन म्हणजे ह्याचा जर तो कडक कॅनव्हास नसेल तर आपण ह्याचे सुद्धा कॉलर बनवू शकतो प्रेस करून. तर हा कॅनव्हास एक महत्त्वाचा आहे फिनिशिंगसाठी. तर आता आपल्याला आणखीन कातर लागणार आहे, मेन म्हणजे कातर. तर आपण पहिल्या वेळेस पेपर कटिंग करतो, म्हणजे फर्स्ट वेळेस आपल्याला पहिल्या वेळेसच जर ब्लाऊज पिसावर जर माप टाकायचं असेल तर आपल्याला एक भीती असते मनात, व्यवस्थित येईल की नाही, का ब्लाऊज खराब होईल असं वगैरे. म्हणजे त्या भीतीपासून वाचण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, तर आपल्याला न्यूजपेपरवर मार्जिन टाकायचं असतं. म्हणजे पहिल्या वेळेस न्यूजपेपर कट करायचा असतो, तर त्यावेळेस आपल्याला न्यूजपेपर कट करण्यासाठी एक वेगळी कातर लागणार आहे. आणि माझ्याकडे म्हणजे 30-34च्या छातीपर्यंत आपलं ब्लाऊजवर माप बसू शकतं, पण त्याच्यापासून पुढे जर 35च्या पुढे जर आपल्याला कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पेपरवर मार्जिन टाकावं लागतं, कारण का कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला कपडा कमी पडतो, मग 1 मीटरच्या वरी अस्तर लागतं. तर आपण जर पेपर कटिंग केली तर आपलं अस्तरसुद्धा वाचू शकतं आणि आपला वेळसुद्धा वाचू शकतो. कारण का एकच कस्टमर जर आपल्याकडे डबल येत असतं, तर माझ्याकडे 3-4 वर्षापासून फिक्स कस्टमर आहेत, तर त्या कस्टमरची मी एकच वेळेस पेपर कटिंग करून ठेवलेली आहे. म्हणजे दुसऱ्या वेळेस कसं आपला वेळ पण वाचतो आणि एक वेळेस जे परफेक्ट माप बसलेलं असतं, शक्यतो दुसऱ्या वेळेस ते परफेक्ट तसं माप येऊ शकतं किंवा नाही येऊ शकत. तर आपल्या दोन्हीकडून सुद्धा फायदा आहे. एक म्हणजे वेळ वाचतो, दुसऱ्या वेळेस म्हणजे जे आपण कस्टमरला परफेक्ट फिटिंग दिलेली आहे तीच जर आपण पेपर कटिंग ठेवली तर येते. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला 2 कात्री यूज करायच्या आहेत. पण आपण जर एकाच कात्रीने कपडा पण आणि पेपर कटिंग पण केला तर नंतर पेपर कटिंग होऊ शकते, पण त्याच कात्रीने कपडा कट करता येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला 2 कात्री यूज करावी लागणार आहेत, म्हणजे आपल्याला 2 कात्री लागणार आहेत. तर मी डेली पेपर कटिंगसाठी एक वेगळी आणि कपडा कटिंगसाठी एक कातर ठेवलेली आहे. तर चला मग आपण पुढची माहिती घेऊया. तर हे पहा, आपली ही इलेक्ट्रिक मशीन आहे. तर आता आपलं मशीनचं काय आहे, मशीनची माहिती काय घ्यायची आहे आपल्याला. तर माझ्याकडे इलेक्ट्रिक मशीन आहे, तर मी साध्या मशीनचा सुद्धा तुम्हाला एक वेगळा मशीनची माहितीचा व्हिडिओ टाकू शकते. तर दोन्ही एकामध्ये होऊ शकणार नाही, दोन्ही व्हिडिओ एकत्र नाही बनवू शकत, पण तुम्हाला ह्या मशीनची सुद्धा थोडीफार मी माहिती देते. तर हे पहा, आपला बॉबिन बॉक्स आहे हा. पण बॉबिन आपली काय करायचं आहे, हे बॉबिन पहा तुम्ही व्यवस्थित तुम्हाला दिसू शकत असेल. ज्या साईडला आपला दोरा आहे, मग म्हणजे आपल्याला ह्या हुकामध्ये असं एकदम व्यवस्थित दोरा अडकून घ्यायचा आहे. आणि जर आपला बॉबिनचा ताण आहे तो ताण आपल्याला व्यवस्थित पडला पाहिजे, म्हणजे जास्त कमी सुद्धा नाही आणि जास्त जास्त सुद्धा नाही, तर व्यवस्थित दाब आलेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॉबिन फिरलेली दिसतीये, पहा कॅमेऱ्यामध्ये दिसू शकते. तर आपण ज्या साईडला दोरा वडतोय, पुढच्या साईडला दोरा वडला तर त्या साईडला आपली बॉबिन त्या साईडला घुमली पाहिजे, म्हणजे फिरली पाहिजे. गोल बॉबिन फिरते पहा, तर ती पुढल्या साईडलाच फिरली पाहिजे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपण बॉबिन उलटी टाकतो, हे पहा उलटी टाकतो आणि मग दोरा जर आपण वळून घेतला तर आपली बॉबिन उलटी फिरू शकते. तर हे पहा, आता बॉबिन आपली अशी फिरत आहे म्हणजे उलट्या बाजूला ना, आपण दोरा पुढच्या साईडला ओढत आहेत आणि बॉबिन बॅक साईडला वळत आहे म्हणजे पाठीमागून घुमत आहे. पण जर आपण अशी बॉबिन बसवली तर काय होतं, बऱ्याच वेळेस मशीन धागा तोडू शकते. तर हा एक प्रॉब्लेम आहे धागा तुटण्यासाठी. आणि धागा काही एकाच कारणामुळे तुटत नाही, धागा बऱ्याच वेळेस तुटू शकतो. धागा तुटण्याचं काही एक कारण नाही आहे. तर तुम्ही पहा, बॉबिन जर व्यवस्थित भरली गेली तरी धागा तुटू शकतो. जर मी आता या मशीनवर, इलेक्ट्रिक मशीनवर ऑटोमॅटिक बॉबिन भरता येते, ते तुम्हाला सांगून काही फायदा नाही. तर मी साध्या मशीनवर माझ्या एक सविस्तर साध्या मशीनच्या माहितीचा व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला त्या माहितीची गरज असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी बॉबिन भरायची कशी ते सांगन. पण ही छोटीशी माहिती देण्याचा एक प्रयत्न करीत आहे की बॉबिन व्यवस्थित जर नाही बसवली आपण तर ती धागा तोडू शकते. तर दुसरी गोष्ट, आपलं काय होतं, बऱ्याच वेळेस वरच्या साईडची टीप खराब येते. जर आपली वरच्या साईडची टीप खराब आली तर आपल्याला प्रत्येक वेळेस काय वाटतं, आपला वरच्या साईडचा दाब किंवा दोऱ्या ओवण्यात काहीतरी आपल्याकडून चूक झालेली आहे. पण खरं तर तसं नसतं. कारण का, आपण ज्या वेळेस आपण आपली टीप म्हणजे वरच्या साईडला खराब येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस बॉबिनमध्ये किंवा बॉबिन बॉक्समध्ये प्रॉब्लेम असतो. ज्या वेळेस आपली टीप जास्त खेचल्यासारखी येते म्हणजे वरची टीप ढिली येते किंवा असा टीप एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येत नाही, तर त्यावेळेस काय होतं, आपली बॉबिन ढिली झालेली असते. म्हणजे या बॉबिनला छोटे छोटे बारीक दोन नटं आहेत. जर हे नटं ढिले झाले आणि दोऱ्याची म्हणजे मी ताण म्हणलं होतं मगाशी तुम्हाला, तर ताण जर जास्त ढिला झाला तर दोरा जास्त सोडला जातो मशीनसाठी आणि ती मग वरच्या साईडला टीप खराब होते. आणि ज्या वेळेस आपली खालच्या साईडची म्हणजे कपड्याच्या खालच्या साईडची टीप ज्यावेळेस आपली खराब होती त्यावेळेस आपला वरच्या साईडला प्रॉब्लेम असतो. पण हे कित्येक वेळेस कित्येक तरी महिलांच्या लक्षात येत नाही ना, छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला मशीन सर्व्हिसिंगसाठी द्यावा लागते. तर मेन म्हणजे काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, मेन वरच्या साईडला जर एखाद्या हुकमध्ये आपला दोरा टाकायचा राहिला किंवा ही हुक आहे दाबाचं, ते दाब जर आपला जास्त खुल्ला झाला तर त्यावेळेस आपली खालच्या साईडची कपड्याच्या खालच्या साईडची टीप व्यवस्थित येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या प्रत्येक हुकाची काळजी घ्यायची आहे. जर आपल्याकडून एखादं हुक हुकेल आणि नवीन नवीन मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, नवीन ब्लाऊज जेव्हा आपण नवीन ब्लाऊज शिकतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस काहीतरी चूक होतीच, नॉर्मल येते, प्रत्येकाकडून होती. पण जर आपण बारीक लक्ष देऊन प्रत्येक चुकीकडे जर बारीक लक्ष देऊन काम केलं तर ते काम एकदम व्यवस्थित होतं. आणि मेन म्हणजे त्याच्यात घाबरायसारखं काही नाही आहे. आपण मनातून जर एखादी गोष्ट ठरवली तर होतीच. आता मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, आपण आता फर्स्ट ब्लाऊज कोणचं शिकणार आहोत? फोर टक्स. ज्यावेळेस फोर टक्स ब्लाऊज कटिंग करतो, आता तुम्हाला कटिंग केलेला व्हिडिओ जर पाहिला तुम्ही तर तुमच्या लगेच लक्षात येईल, फोर टक्स ब्लाऊज एकदम साधा सिंपल असतो. आणि ते जर ब्लाऊज आपण डायरेक्ट मग कटोरी ब्लाऊज पहिल्या वेळेस कटिंगसाठी घेतलं तर ते थोडंसं म्हणजे जास्त अवघड जातं, एवढं नाही पण नवीन जे शिकणार आहेत त्यांच्यासाठी तर अवघडच आहे. मग विचार काय येतो, एवढा अवघड ब्लाऊज आहे माझ्याच्याने होणार आहे का, मी शिकणार आहे का? तर तसं काही नाही. मग ते लक्षात यावं म्हणून आपण फोर टक्सपासून साधं ब्लाऊजपासून चालू करतो. कारण का फोर टक्सच्या ब्लाऊजला साधा ब्लाऊजचं म्हटलं जातं, कारण का ते प्रत्येक ब्लाऊजमध्ये शिवायला सिंपल असतो त्याच्यासाठी. आणि तेच ब्लाऊजमधले मेजरमेंट म्हणजे साध्या ब्लाऊजचे बरेच मापं कटोरीच्या ब्लाऊजमध्ये येतात, पण थोडासा चेंज असतो ते म्हणजे टक्समध्ये आणि कटोरीमध्ये. तेवढासा फरक आपल्याला लक्षात घ्यायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि नंतर मग आपल्याला 2 नंबरला जेव्हा कटोरी ब्लाऊज आपण शिकतो तेव्हा कटोरी ब्लाऊज आपल्याला सोपा वाटायला लागतो. तर आपण काय करणार आहेत आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टेपवरची मापे कशी ओळखायची ती, आणि आपण ब्लाऊजची मापे म्हणजे ब्लाऊजच्या भागाची एक आपण आकृती काढून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण ब्लाऊजच्या भागाची आकृती काढून घेतो त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्याला आकृतीवर बरोबर परफेक्ट कुठल्या भागाला काय म्हणतात हे लक्षात येतं. आणि जेव्हा आपण अंगावर माप घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला भागांची ओळखच नसते, तर त्यावेळेस अंगावरचं माप घ्यायला आपल्याला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे आपण आता उद्याच्या भागामध्ये आपण ब्लाऊजची आकृती काढून उद्याच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची आकृती काढून आपण ते व्हिडिओ पूर्णपणे ब्लाऊजच्या भागांची ओळख, टेपची ओळख करून घेणार आहोत. जर आपल्याकडे थोडा फार वेळ भेटला तर आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊ. तर चला मग आपण उद्याच्या भागामध्ये नक्की भेटू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला असाच व्हिडिओ पाहायला आवडेल का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफी करा. चला बाय.